असं कसं देवाचा देव टकडा, देव एका पायाने लंगडा, देव एका पायाने लंगडा. असं कसं देवाचा देव टकडा, देव एका पायाने लंगडा. गवळ्या घरी जातो दही दूध खातो, गवळ्या घरी जातो दही दूध खातो. करी दह्या दुधाचा रबडा, करी दह्या दुधाचा रबडा. असं कसं देवाचा देव टकडा, देव एका पायाने लंगडा. असं कसं देवाचा देव टकडा, देव एका पायाने लंगडा. शिंकेची तोडितो मडकेची फोडितो, शिंकेची तोडितो मडकेची फोडितो. पाडी नवनीताचा सडा, पाडी नवनीताचा सडा. असं कसं देवाचा देव टकडा, देव एका पायाने लंगडा. असं कसं देवाचा देव टकडा, देव एका पायाने लंगडा. वाळवंटी जातो कीर्तन करीतो, वाळवंटी जातो कीर्तन करीतो. घेतो साधू संतांशी झगडा, घेतो साधू संतांशी झगडा. असं कसं देवाचा देव टकडा, देव एका पायाने लंगडा. असं कसं देवाचा देव टकडा, देव एका पायाने लंगडा. एका जनार्दने भिक्षावाडा माई, एका जनार्दने भिक्षावाडा माई. देव एकनाथाचा बछडा, देव एकनाथाचा बछडा. असं कसं देवाचा देव टकडा, देव एका पायाने लंगडा. असं कसं देवाचा देव टकडा, देव एका पायाने लंगडा. असं कसं देवाचा देव टकडा, देव एका पायाने लंगडा.